नमस्कार, मी आकाश कुलकर्णी, प्रसार माध्यममध्ये आपलं स्वागत. आजकालच्या धावपळीच्या जगात माणसांची जीवनशैली बदलली आणि ही बदलती जीवनशैली एका बाजूला आव्हान आणि समस्या घेऊन आली तर दुसऱ्या बाजूला नवनवीन संधी. नव्या जीवनशैलीने हॉटेल आणि खाद्यपदार्थांच्या व्यवसायाला नवी उभारी दिली. म्हणजे इतरांची भूक भागवत असताना लाखो घराच्या चुली पेटत्या राहिल्या, संसार उभे राहिले. पण प्रत्येकाला हॉटेलचं जेवण आवडतंच असं नाही, त्यांना घरगुती जेवण आणि पदार्थ हवे असतात. आणि जरी हॉटेलचं जेवण किंवा बाहेरचं काही खाद्यपदार्थ आवडले तरी तिथंपर्यंत जायला आणायला हा वेळ नसतो, कधी कधी कंटाळा असतो. आपली हीच गैरसोय दूर करणारी सेवा कोल्हापुरात सुरू आहे. त्याचं नाव आहे D2D service. D2D service नेमकी काय आहे याबद्दलची संकल्पना जाणून घेऊया D2Dचे संस्थापक अभिषेक कदम आणि अनुराधा कुलकर्णी यांच्याकडून.
आता सध्याच्या जीवनात आपण जर बघायला गेलं तर लोकांची गडबड वाढलेली आहे आणि व्यवसाय, नोकरी या निमित्तानं धकाधकीचं जीवन झालेलं आहे. मग ह्या सद्यस्थितीमध्ये एक नाही मनुष्यबळ कमी पडत असतं. मग त्यासाठी उत्तर आहे D2D. म्हणजे हे कसं की आता समजा आपल्या घरी कोण नाही आहे आणि मला माझ्या आईला औषधं द्यायची आहेत आणि मी समजा पुण्याला आहे, तर पुण्यावरून तुम्ही फोन करू शकताय D2Dला. D2D ती औषधं नेऊन तुमच्या आईपर्यंत पोचवेल, म्हणजे माझ्या आईपर्यंत पोचवेल. असंच म्हणजे डॉक्युमेंट्स असतील किंवा आणखीन काय ग्रॉसरी असेल, फूड प्रोडक्ट्स असतील, तर सगळ्या प्रकारची आपण डिलिव्हरी करतो आहे.
सणासुदीचा आनंद राहो अखंड, पिढ्यानपिढ्या आनंदी क्षणांचा गोडवा वाढवतं वारणा श्रीखंड. श्रीखंड म्हणजे वारणा श्रीखंड.
साधारण किती प्रकारचे फूड प्रोडक्ट्स आहेत आपल्याकडे आणि किती जणांची टीम हे काम करते?
आता आपल्याकडं फूड रेंज आहे ना, ती आता वाढलेली आहे. म्हणजे मला एक मुद्दाहून सांगावं लागेल की काय आहे की सुरुवात करताना आम्ही केकपासून सुरुवात केलेली आहे. खरं आता आहे ना की आमचा एक हातखंडा तयार झालेला आहे की पारंपरिक पदार्थ पुरवायचे आहेत आपल्याला. आणि पारंपरिक रेंज म्हटली तर खूप मोठी आहे. मग त्याच्यामध्ये उकडीचे मोदक आहेत, सुरळीच्या वड्या आहेत, त्यानंतर चकली आहे, चिवडा आहे आणि बऱ्याच व्हरायटी आहेत. मी आता तुम्हाला एका ह्याच्यात सांगू शकणार नाही. दहीवडे आहेत, पुरणपोळी आहे, असे बरेच पदार्थ आहेत. एन नंबर ऑफ प्रोडक्ट्स आहेत त्यामध्ये. आणि या माध्यमातून सद्यस्थितीला आपण 30 वेगवेगळ्या भागातल्या, कोल्हापुरातल्या वेगवेगळ्या भागातल्या महिलांना रोजगार दिलेला आहे. म्हणजे शाहूपुरी असू दे, शिवाजीपेठ असू दे, राजारामपुरी असेल, प्रत्येक ठिकाणी आपले उत्पादक तयार झालेले आहेत. ग्राहक रेंज जर विचारला तुम्ही तर कोल्हापूरच्या चारही बाजूला म्हणजे कळंब्यापर्यंत, बावडा, वाडी, रंकाळा, असं म्हणजे तारळी पार्क, तुम्ही जे म्हणजे डेस्टिनेशन तुम्ही कोल्हापूरमध्ये सांगाल तिथं डिलिव्हरी टू डोअर नक्कीच. कसं आहे की आमच्याकडं वेगवेगळ्या प्रकारची रेंजही आहे. म्हणजे कसं आहे की ब्राह्मणी पद्धतीचा डबा जर मागितला तर ब्राह्मणी उत्पादक आपल्याकडं आहेत, जैन मागितला तर जैन आहेत, मराठा मागितला तर मराठा आहेत, कोकणस्थ मागितला तर कोकणस्थित आहे.
नक्कीच. आणि मला मॅडमना विचारायला आवडेल की हे सगळं आता डिलिव्हरी म्हणजे खूप मोठी सिस्टीम असते ॲक्च्युली, पण ही सगळी सिस्टीम मॅनेज कशा पद्धतीने होते?
मी इथं बॅक ऑफिसमध्ये काम करते. जसं सर मार्केटिंगचं काम करतात आणि माझ्याकडे डिलिव्हरी विभाग आहे. तर आलेल्या ऑर्डरचं व्यवस्थित त्याचं आम्ही डाटा एक तयार करतो. त्याप्रमाणे कस्टमरला आम्ही एक डेट दिलेली असते, त्या डेटमध्ये ती आम्ही डिलिव्हरी करून घेतो त्या ऑर्डरची. मग त्याच्यामध्ये कस्टमरपर्यंत ती गोष्ट लवकरात लवकर पोहोचावी ह्याला आम्ही प्रायोरिटी दिलेली असते. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मला आता हा जर कार्यक्रम कोण बघत असेल तर त्या सर्व महिलांना हे सांगायचं आहे की ज्या महिला घरात बसून काही पारंपरिक पदार्थ बनवतात किंवा काही पदार्थ बनवण्याची त्यांना आवड आहे किंवा त्यांना घरात बसून काही काम करायचं असेल तर अशा सर्व महिलांनी आम्हाला संपर्क करा, जेणेकरून आम्ही त्यांच्या रेसिपी किंवा त्यांनी घरात बनवलेले जे पदार्थ असतील त्याचं मार्केटिंग आम्ही करू शकतो आणि त्यांना घरबसल्या कामसुद्धा आम्ही देऊ शकतो.
मग त्याचे निकष काय असतील, म्हणजे उत्पादक निवडतानाचे निकष काय असतात?
उत्पादक निवडताना आपण काय केलं जातं आहे की आता बरेच जणी आपले आपले उत्पादन सेल करायच्या ह्याच्यात असतात, म्हणजे तयारीत असतात. खरं आम्ही काय त्याला एक चाचणी ठेवलेली आहे, ज्याच्यामध्ये पहिल्यांदा म्हणजे तुम्ही तुमचं किचन व्हेरीफाय केलं जातं की किचन कशा पद्धतीचं आहे, स्वच्छ आहे का नाही. त्यानंतर तुम्ही कुठल्या प्रकारचं मटेरियल यूज करताय ते बघितलं जातं आणि त्यानंतर मग तुमचं पॅकेजिंग बघितलं जातं आणि आफ्टर ऑल सगळ्यात शेवट टेस्ट बघितली जाते. मग टेस्ट व्हेरिफिकेशनसाठी पण आमच्याकडे आहे की नाही क्रायटेरिया आहे. टेस्ट व्हेरिफिकेशन म्हणजे ती टेस्ट लहानांना पण आवडली पाहिजे आणि मध्यमवर्गांना पण आवडली पाहिजे आणि वयोवृद्ध आहेत त्यांनाही आवडली पाहिजे. मग तो एखादा सॅम्पल आम्ही उत्पादकांकडनं घेतला तर या रेंजमध्ये आम्ही फायनल करतो आहे. ते त्यांनी क्वालिफाय केलं, 10 आउट ऑफ बाबा 7 क्रॉस केलं, 8 क्रॉस केलं, 9 क्रॉस केलं, तर आम्ही मग त्याला क्वालिफाय करतो आहे. त्यानंतर रेट्स डिस्कशन होतात. एक चांगलं म्हणजे आपण कसं असतं आहे की मी बऱ्याचशा वेळेला अनुभवलेलं आहे की पदार्थ तयार करणाऱ्याला मार्जिन कमी दिलं जाते आणि व्यापारी जास्त पैसे मिळवते. आमच्या बाबतीत तसं होत नाही. जो उत्पादक आहे त्याला त्याची कॉस्ट ठरवण्याची आम्ही मुभा दिलेली आहे. ते आमच्यात एक वैशिष्ट्य आहे, ते मुद्दाहून मी सांगितलं तुम्हाला.
नाही, नक्कीच. आणि स्पर्धात्मक सध्या युग आहे, बऱ्याच कंपन्यासुद्धा अशा पद्धतीचं काम करतात म्हणायला हरकत नाही आहे, पण यामध्ये सुद्धा तुम्ही तुमचा USP कशा पद्धतीने जपलाय, म्हणजे काय USP आहे तुमचा?
आता याच्यामध्ये जर वेगळी अशी संकल्पना म्हटली तर आमचा टच जो असणार आहे तो पारंपरिक पदार्थांना असणार आहे. कारण तुम्ही जर अनुभव घेतला असेल लहानपणापासून, आपले जे पारंपरिक पदार्थ आहेत आणि वेगवेगळ्या म्हणजे सीझन्सना आपण जे फूड खातो, म्हणजे घेतोय खाद्यपदार्थ पोटामध्ये, त्यामध्ये त्या आहाराविषयी म्हणजे त्याची काय म्हणता येईल की ताकद, सकस आहार दिला जातो. म्हणजे तिळगुळ का खावावे, त्या सीझनमध्येच का खावावे, उष्ण पदार्थ आहे, त्यावेळी गरज असते आपल्याला उष्णतेची, म्हणून आम्ही आमचा टच जो ठेवलेला आहे तो पारंपरिक पदार्थांमध्ये ठेवला आहे. मग याच्यामध्ये सगळीच रेंज येते, पुरणपोळीपासून ते म्हणजे अगदी त्या फेस्टिवलला जे अनुसरून असेल, म्हणजे आता आपला सीझन चालू आहे नवरात्राचा, तर त्यामध्ये आम्ही कडाकण्यासुद्धा डिलिव्हर करतो.
नक्कीच. आणि USP product काय सांगाल? एक असा प्रोडक्ट जो कस्टमर डिमांड करतात म्हणजे करतातच आणि जास्त डिलिव्हरी तुम्ही केलेली आहे.
फॅक्ट जर सांगायची झाली तर आत्ता आज जर म्हटलं की फेस्टिवलला ऑर्डर्स वाढतात, मग फेस्टिवल सीझनमध्ये आज जर तुम्ही एक्सपेक्ट केला तर आज कडाकण्यांची ऑर्डर आपल्याला भरपूर आहे. भरपूर म्हणजे इतकी आहे की माझ्या मते आम्ही 100 डिलिव्हरीज तरी आत्तापर्यंत दिलेले आहेत, 2च दिवस झालेले आहेत, म्हणजे इतकी रिक्वायरमेंट आहे. आणि तसं जर बघायला गेला तर एक पदार्थ आपला जो आहे, जो दहीवडा म्हणून आहे, तो इतका पॉप्युलर झाला आहे की मला थांबवावं लागतात ऑर्डर, की बाबा थांबा, मला याच्यापुढे देता येत नाही, कारण उत्पादक थकतो द्यायला.
नक्कीच. आणि समजा ग्राहकांना आमच्या प्रेक्षकांमधल्यांनाच काही ऑर्डर करायचे असतील किंवा कुणाला उत्पादक व्हायचं असेल तर त्यांनी तुम्हाला कशा पद्धतीनं कनेक्ट झालं पाहिजे?
बेसिकली आता आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून कनेक्टेड आहोत. म्हणजे व्हॉट्सअपमध्ये आपण एक नंबर दिलेला आहे, तो डिलिव्हरी टू डोअरचा नंबर आहे. नंबर 7410073004 नंबर आहे. हा उत्पादकांसाठी पण आहे आणि ग्राहकांसाठी पण आहे. या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमचं जी रिक्वायरमेंट आहे ती सांगू शकता. म्हणजे तुम्ही एक ग्राहक म्हणून D2Dला जॉईन होणार आहात का उत्पादक म्हणून जॉईन होणार आहात हे फक्त कळवावं लागते.
सात्विक आहार, त्यावर तुपाची धार. शुद्ध आणि कणीदार वारणा तूप.
नक्कीच. आणि तुमच्यासारखेच बरेच व्यावसायिकसुद्धा म्हणजे येत आहेत की नवीन व्यवसाय त्यांना करायचा आहे, नवीन तरुण मुलंसुद्धा येत आहेत, त्यांना काय सांगाल आमच्या प्रेक्षकांना?
की तुम्ही जर एखादा व्यवसाय चालू केला तर त्याच्यामधून टिकून राहण्याची तुमची जी क्षमता आहे त्याची पारख केली जाते आणि त्यामुळे तुम्ही टिकून राहायला पाहिजे, रिझल्ट्स नक्की मिळणार.
नक्कीच. तुम्हाला दोघांना सुद्धा व्यवसायासाठी मनपूर्वक शुभेच्छा. मानवी गरजेचे संधीत रूपांतर करून व्यवसाय करत असताना इतर हजारो हातांना काम देणारा, वेळेत जीभ आणि पोट दोघांनाही तृप्त करणारा पारंपरिक पदार्थ आणि त्याची संस्कृती जपणारा हा उपक्रम निश्चितच स्तुत्य आणि इतरांना प्रेरणादायी आहे.